नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलसाठी नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आज या ठिकाणी आपण चटपटीत असं इन्स्टंट होणारं आंब्याचं लोणचं पाहणार आहोत. यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे. आता आपल्याला ही कैरी व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही कैरी आपण व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला याचे बारीक बारीक असे चॉप करायचे आहे. ह्या कैरीचं चटपटीत असं लोणचं खूप छान लागतं. दुपारच्या जेवणात जर असं चटपटीत लोणचं असेल तर जेवणाची चव अजून वाढते आणि अजून जास्त जेवण जातं. तुम्ही ही चटपटीत कैरीचं लोणचं केलेलं तुम्ही साधारणतः आठवड्याभरासाठी स्टोअर करू शकता. तुम्ही जर हे काचेच्या बरणीत ठेवलं आणि जर फ्रीजमध्ये जर ठेवलं तर हे महिनाभरसुद्धा राहू शकतं, पण एवढ्या दिवस हे घरात राहतच नाही, पटकन संपून जातं. आपल्याला बारीक असे चॉप करायचे आहेत आणि कट करून घ्यायचं आहे. लहान मुलांना तर हे कैरीचं चटपटीत लोणचं खूप आवडीनं खातात. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला पण हे तोंडी लावण्यासाठी देऊ शकता. वरण भातासोबत पण हे तुम्ही खाऊ शकता. खायला अत्यंत असं हे खमंग आणि रुचकर लागतं. आता आपल्याला ह्या हिरव्या कैरींच्या फोडी कापून तयार झालेल्या आहेत, त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर मी गॅस ऑन केलेला आहे आणि तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये तडका तयार करायचा आहे. सुरुवातीला मी याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि मोहरीनंतर मी जिरी टाकली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. हळद ही शेवटी टाकायची आहे, कारण तेल जास्त तापल्यामुळे त्या तेलात जर हळद टाकली तर हळद करपून जाते आणि आपली फोडणी छान लागत नाही. आता थोडंसं नॉर्मल तेल झालं की आपण त्यामध्ये हळद टाकूया आणि वरून आपल्याला कैरीचा हे तेलाचा तडका टाकून घ्यायचा आहे. चटणी पण मी तेलामध्ये टाकलेली नाही आहे, आता ती चटणी वरतून आपल्याला टाकायची आहे, कारण तेलात टाकली तर चटणी पण करपते आणि ठसका उठतो आणि खाताना पण छान लागत नाही, त्यामुळं चटणी मी उशिरा टाकलेली आहे. अशा रीतीने आपलं चटपटीत असं इन्स्टंट हिरव्या कैरीचं लोणचं बनवून तयार आहे. आमची रेसिपी आवडल्यास कमेंट आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.